प्रशासनाच्या वतीने सिंदखेडराजा येथे राजे लखुजीराव जाधव राजवाडा येथे राजमाता जिजाऊ जन्मोत्सव साजरा. सिंदखेडराजा दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद व नगर परिषद सिंदखेडराजा यांच्या संयुक्त विद्यमानाने राजे लखुजीराव जाधव यांचा सिंदखेडराजा येथील राजवाड्यात राजमाता जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला. तसेच राजे लखुजीराव जाधव यांचे वंशज सिंदखेडराजा, देऊळगाव राजा, किनगाव राजा, आडगाव राजा, मेहुणा राजा येथील वंशज, प्रशासन तसेच मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ जन्मस्थळावर जिजामाता बालशिवबा यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले व अभिवादन करण्यात आले. प्रशासनाच्या वतीने केंद्रीय मंत्री खासदार प्रतापराव जाधव, सिंदखेडराजाचे आमदार मनोज कायंदे, आमदार सिद्धार्थ खरात, आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे, उपविभागीय पोलीस अधिकारी तहसीलदार सिंदखेडराजा, गट विकास अधिकारी मुकेश माहोर, शिक्षणाधिकारी प्राथमिक खरात, गट शिक्षणाधिकारी वाघमारे, मुख्याधिकारी नगर परिषद सिंदखेडराजा, पोलीस निरीक्षक सिंदखेडराजा यांनी प्रशासनाच्या वतीने पूजन केले. राजे लखुजीराव जाधव सिंदखेडराजाचे वंशज राजे शिवाजीराव जाधव, देऊळगाव राजाचे वंशज राजे विजयसिंह जाधव, आडगाव राजा, किनगाव राजा, मेहुणा राजा येथील वंशजांनी जिजाऊचे पूजन केले व अभिवादन केले. तसेच मराठा सेवा संघाच्या वतीने 11 जोडप्यांनी जिजामाता यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन केले. याशिवाय नगर परिषद सिंदखेडराजाचे आजी माजी नगराध्यक्ष व नगरसेवक यांनी देखील पूजन केले. या प्रसंगी आमदार अमोल मिटकरी, माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, ॲडव्होकेट नाझीर काजी, माजी नगराध्यक्ष देविदास ठाकरे व सतीश तायडे, ॲडव्होकेट संदीप मेहत्रे, भाजपाचे नेते डॉक्टर सुनील कायंदे, सिंदखेडराजाचे समस्त पत्रकार आदींनीही जिजामातेचे पूजन करून अभिवादन केले. या प्रसंगी भजनी मंडळ, लहान मुलांची प्रभात फेरी काढण्यात आली. देशातील कानाकोपऱ्यातून जिजाऊ भक्त राजवाडा येथे जिजाऊच्या दर्शनासाठी येत आहे. जिजाऊ सृष्टीवर मराठा सेवा संघाच्या वतीने सकाळी ध्वजारोहण करण्यात आले. जिजाऊ सृष्टीवर विविध कार्यक्रम दिवसभर सुरू राहणार आहे.